इचलकरंजी या ठिकाणी आणि आपल्या सोबत आहेत या ठिकाणी गुरव समाजाचे काही पदाधिकारी. येत्या रविवारी पंचवीस जानेवारी रोजी आंतरराज्य वधूवर गुरव समाजाचा होणार आहे, या संदर्भात माहिती घेऊया. काय सांगा सर, आपण हा नेमका काय उद्देश आहे तुमचा वधूवर मेळावा घेण्यामागे?
मी अध्यक्ष विजय शंकरराव गुरव, इचलकरंजी शहर गुरव समाज संघटनेचा अध्यक्ष बोलतोय. दोन हजार चौदा नंतर हा आपण गुरव समाजाचा आंतरराज्य मेळावा घेत आहोत. अखिल महाराष्ट्र गुरव समाज संघटना, इचलकरंजी शहर संघटना व शिरोळ तालुका व हातकणंगले तालुका गुरव समाज संघटना यांच्या सहकार्याने हा हा आपण मेळावा घेत आहोत. गुरव समाज हा अत्यंत तुटपुंजा आहे. प्रत्येक गावात एक ते दोन घर असतात. विखुरलेला गुरव समाज आहे. त्यांना एकत्र करण्यासाठी व त्यांच्या काय ज्या समस्या आहेत त्या एकत्र सोडवण्यासाठी बऱ्याच ठिकाणी आता मुली शिकलेल्या आहेत, पण त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. मग त्यातनं जरासं थोडंसं पुढं मागं करून त्या मुलींना पण थोडंसं आणि पालकांचं पण मनोयोग व्हावं, आपल्या मुलींच्या अपेक्षा या थोड्याशा कमी करून वधूवर कसं एकत्र येतील आणि त्यांचे लग्न कसे होतील या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत. प्रत्येकाच्या मुली जरी अपेक्षा वाढल्या असल्या तरी पुन्हा मुंबई येथे न करता आपण छोटे मोठे उद्योग गावात सुरू सुरू करू शकतोय. फक्त मंदिर आणि पूजा अर्चना न करता छोटे मोठे उद्योग, शाळा शिकल्या पाहिजेत आणि शाळा शिकल्यानंतर जे जे उद्योग यासाठी उभारता येतील यासाठी काशीबा समाज संघटना यांच्यामार्फत सुद्धा आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. आणि समाजाला एकत्र येण्यासाठी या पद्धतीने दोन हजार चौदा नंतर आपण दोन हजार सव्वीस पर्यंत हा गुरव समाजाचा मेळावा घेत आहोत. यानंतर आपले सचिव आपल्या महिला अध्यक्षा तेजस्विनी गुरव आपल्याला मार्गदर्शन करतील.
अं, गुरु मॅडम, महिला सबलीकरण उद्देश आहे काय नेमका? महिला सबलीकरण तुम्हाला घ्यावं असं वाटतं या वधूवर मेळाव्यामध्ये?
जय गुरव. मी सौ तेजस्विनी मधुकर गुरव, इचलकरंजी गुरव समाज संघटना महिला अध्यक्षा. आपण आंतरराज्यीय गुरव समाज वधूवर मेळावा व महिला सक्षमीकरण हा विषय आपण या मेळाव्यात मांडतो. याचा उद्दिष्ट असा आहे की वधूवर मेळावा तर आपल्या अध्यक्षांनी सांगितलं, पण महिला सबलीकरण हा विषय आपला गुरव समाज खूप विखुरलेला आहे आणि त्यात सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत आपल्याला पोहोचता येत नाही. या मेळाव्याच्या माध्यमातून इथे समाज गोळा होईल, त्यांना महिला सबलीकरण म्हणजे आजच्या महिला आहेत त्यांना रोजगार नाहीये, फक्त आपला गुरव समाज हा मंदिर आणि घर इथपर्यंतच व्यापलेला आहे, पण त्यांना त्याच्या व्यतिरिक्त ही महिलांना घरगुती काहीतरी रोजगार मिळावा या उद्दिष्टाने आपण प्रगती गुरव या महिलांना आपल्याला मार्गदर्शनासाठी आपण बोलवलेलं आहे. आणि या मेळाव्यात आल्यानंतर आपल्याला काहीतरी घर बसल्या उद्योग मिळेल, जेणेकरून आपल्याला उदरनिर्वाह चालेल, त्या महिलांनी स्वतः कुटुंबाची प्रगती होईल या उद्देशाने आपण हा मेळावा घेतलेला आहे. आणि या मेळाव्यात जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा आणि आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी, कारण जेव्हा आपला समाज प्रगत होईल तरच आपला देश प्रगत होईल, या उद्देशाने आपण हा मेळावा आयोजित केलेला आहे. आणि मी सर्व महिलांना इथे आव्हान देते की या गुरव समाज संघटनेत जास्तीत जास्त महिलांनी सहभागी व्हावे आणि याचा मोलाचं मार्गदर्शन घेऊन आपल्या कुटुंबासाठी आणि समाजासाठी याचा उपयोग करून घ्यावा, ही मी नम्र विनंती आणि आवाहन करते.
अं, सर, आपण गरज, समस्या आणि अपेक्षा सांगितलाच, पालक मेळावा पण आहे, काय कारण पालक मेळावा यामध्ये निमित्ताने घेण्यामागे?
पालक मेळाव्यासाठी मुळात पालकांच्या ज्या अपेक्षा एवढ्या वाढल्या की मुलींच्या आणि मुलांच्या अपेक्षा या- या उंच झालेल्या आहेत. मग पालकांनी पण थोडंसं आपल्या मुलांना थोडंसं जरी शिकलो असले तरी आपल्या कोल्हापूर, सांगली म्हणा किंवा इतर ठिकाणी जे करतात ते मुलाने मुलीने अपेक्षा थोड्या कमी करून आपण ऍडजस्ट केलं पाहिजे आणि ज्या समाजाचे ज्या मुलं मुली आहेत यातनं थोडंसं विवाह व्हायला पाहिजे या उद्दे- उद्देशानं महिलांच्या ज्या मुलींच्या अपेक्षा वाढल्या थोडंसं कमी करून पालक प्रबोधन आणि महिलांचं प्रबोधन होणे गरजेचं आहे. त्या त्याशिवाय या मुली आपल्या अपेक्षा थोड्या कमी करून लग्न होणार नाहीत आणि त्या लग्न होण्यासाठी एकत्र येणे काळाची गरज आहे. धन्यवाद.
गुरव समाजाचा वधूवर मेळावा घेत असताना ज्या आपले विधवा जरी असतील किंवा मु- मुलं जरी असतील तर त्यांच्यासाठी हा वधूवर मेळावा त्यांनी लाभ घ्यावा आणि समाज बांधव एकत्र येणे काळाची गरज झाली आहे. समाज फार विचित्र परिस्थिती आहे, सगळे एकत्र येऊ पाहत नाही आहेत, प्रत्येक एकमेकाचा पाय ओढण्यासाठी फार इच्छुक आहेत. एकत्र येऊन समाजाने जर काम करायचं ठरवलं तर फार मोठं काम करता येईल. त्यामुळे समाज बांधवांनी एकत्र येऊन छोटे मोठे उद्योगधंदे असतील, आपलं काशीबा महामंडळ म्हणून आहे, त्यामार्फत आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला एक पन्नास कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. त्यातून छोटे मोठे उद्योग गुरव समाजाने उभं करावं त्यासाठी त्या महामंडळाचा उपयोग करायचा. त्यातले काही बरेचसे अधिकारी आपल्या इथे उपलब्ध राहणार आहेत. त्यामुळे आपल्या गुरव समाजांना छोटे मोठे एक लाख दोन लाखापर्यंतचे उद्योगधंदे उभा करता येतील. त्यामुळे ह्या वधूवर मेळाव्याबरोबर आम्ही छोटे मोठे उद्योगधंदे करता येतील घर घरात बसून, त्याचा उपयोग करून घ्यावा, समाजाने एकत्र यावं ही आमची एक गुरव समाजाची इच्छा आहे.
अं, नक्कीच येत्या रविवारी गुरव समाजामार्फत नुसतं वधू मेळावा नाही तर एक महिला सबलीकरण, पालक परिचय मेळावा आणि युवाजना एक उद्योजक निर्माण व्हावेत अशा प्रकारचा कार्यक्रम यावेळी गुरव समाजामार्फत घेण्यात आला आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन या पदाधिकारी मंचामार्फत करण्यात आले आहे. धन्यवाद.